तुझं नाक कुठे बाबू? नाक, नाक कुठे? नाक पिहू. दात कुठे? दात तुझं दात, दात कुठे? तर अ, दात दबव, दात बघू, दात कुठे? तर दात दाखव पिवड्या, दात दाखव पिहू, दात दाखव तुझं कुठे? तर दात कुठे? दात सांग की बाबू, दात कुठे? दात, दात कुठे? तर कुठे? तर दात कुठे? तर थांब ना पूजा, ते सांगते.
दात.
तुझं डोळं कुठे? डोळं, डोळं, डोळं कुठे तुझं? बरं पाय कुठे तुझं? पाय, पाय कुठे? ए पिवड्या, पाय कुठे तुझं? पाय, पाय कुठे? हात, हात दाखव, हात, हात दाखव बाबू.
पाय,
पाय नाही, हात, हात कुठे? हात,
हात.
हात कुठे तुझा? लेट ऐका येते का हिला?
<laughs> थांबा. हा.
हात बघ आता शिकदा दाखवलं तिने पहिला, अवघडच आहे. हात कुठे?
हे पिढ्या.
हात, हात कुठे? पैंजण कुठे तुझं? पैंजण, पैंजण. पाणी मागते या.
हम्म, हा आ कर.
थांब बाबू पास.
आ आ बघ असा आकर, हो बघ असा.
आ आ ओ हा आकार बाबू.
हम्म आकर. आ, हातातलंच पिती माहिती का?
बेवड्या, तुझे केस कुठे आहेत ग बाबू?
भिजली.
अ, काल मला सगळं सांगत होते.
सगळं का?
पिवड्या, तुझे केस कुठे आहेत? तिला चाल. केस कुठे आहेत तुझे बाबू? केस कुठे आहेत? केस
बघ पिल्या छान की हे बारकुशी.
थांब किती सांगते ते सगळं येतं. त्या दिवशी मला सगळं सांगितलं. डोळा कुठे आहे? डोळा, डोळा, डोळा.
हा हात लावला बघा सांगितलं.
हा कान, कान कुठे आहे? कान, कान, कान कुठे आहे तुझा? कान, कान.
कानातलं कुठे आहे तुझं?
बर बोट कुठे?
कानातलं
बोट, बोट दाखव, हाताचे बोट दाखव.
दाखवला कान.
पिवड्या, पोट कुठे तुझं? पोट, पोट, पोट कुठे? पोट कुठे तुझं? पोट, पोट कुठे? नाही त्याच्या मायला असा मूड नाही का गॅस तुझा? पिहू, ए पिहू, तुला कुठं नेऊ? तुला कुठं नेऊ?
हम्म, पोट दाखवते.
पोट दाखवते. लेटच आहे काय ते म्हणलं का नाही हिला? हा एक शब्द तीन मिनिटांनी सांगते. दा जीभ दाखव, जीभ, जीभ दाखव, जीभ दाखव बाबू. एक पिवड्या, पिवड्या जीभ दाखव.
पिढ्या तुला सांगा की सांगेन की ते.
अरे बधीर बिधीर आहे का पोरगी? हा पाणी मागते.
हम्म बघ डोकं, केस. हा पप्पा सांग केस, कान.
अगं ती मला काल सगळं तिला म्हणलं ना हे कुठे, तिने काय काय दाखवलं माहिती आहे? डोळा, नाक, दात, जीभ, कान, केस, पोट, हात, पाय, पैंजण एवढं तिने दाखवलं.
लय दाखवलं हो.
तो तो पैंजण म्हणलं की पैंजण हात करते.
मला देते का पैंजण? मग माझ्या पायात नाही.
थांब थांब थांब. ए हात कुठे आहे बाबू तुझा? हात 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 दाखव, हात दाखव.
गोट
गोट कुठे आहे तुझा? गोट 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 गोट, हातातला गोट.
गळ्यात दाखवते. बघ माझा, बघ माझा गोट. तुझा गोट कुठे? तुझा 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 माझा नाही ग.
हम्म.
योगी तुझा गोट आहे. तुझी बांगडी थांबट तोंडात आहे तुझ्या, तोंडात आहे.
मुक भजन धर.
खाल्लं नाही.
झाला का नाश्ता? बस बाबा. आ उ. आजी कुठे? आजी
खाली आहे म्हणून खाली बसले.
मम्मी कुठे? मम्मी मम्मी <laughs> पप्पा कुठे?
<laughs>
पप्पा पिवड्या, पप्पा पिहो, ए पिवड्या, पप्पा पप्पा कुठे?
पप्पा कुठे आहेत?
पप्पा पप्पा म्हण पप्पा.
हात कर की.
थांबा थांबा, पप्पा पप्पा म्हण बाबू, बाबू पप्पा म्हण, पप्पा पप्पा. हम्म गेला पप्पा उरत. पप्पा
दाजी पण म्हणते दाजी दमाई गाय चावून खा की.
ए लय झालं तिला. हम्म, बस थोडं थोडं चारखे मग. हा एवढं असतं का? होय का? हे हे पप्पा ए तिला पाणी बस, पाणी देऊ का बाबू? ए होय म्हणते, अंड मागते.
हम्म. <laughs>
हा, पप्पा पप्पा गेला, जाऊ दे.
दररोज फुगा तुझा बारकुसा.